नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
किणी इथल्या नवीन वसाहतीमधील दोन घरे फोडून सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने व 50,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. तर अन्य एका बंगल्यातून 40 ते 50 हजार रुपयांचे किरकोळ दागिने लंपास केले. पण किरकोळ चोरी दाखल करून घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री ते शनिवारी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. चोरट्यांनी कुलूपबंद घरे फोडण्याचा सपाटाच लावल्याने परिसरात नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी किनी परिसरात असंख्य चोऱ्या झालेल्या आहेत, पण वडगाव पोलिसांना आजतागायत एकाही चोरीचा उलगडा करता आला नाही. मग हे चोरांचे यश म्हणायचे की पोलिसांचे अपयश म्हणायचे, हा प्रश्न अनुत्तरित आहे. या घटनेमुळे चोरटे जोमात असून पोलीस मात्र कोमात दिसत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील किणी इथल्या प्राथमिक शिक्षिका अदिती अभय ठाणेदार या मराठी शाळेजवळील नवीन वसाहतीमध्ये राहतात. त्या नेज इथं नोकरी करतात. नेहमीप्रमाणे त्या शुक्रवारी कोल्हापूर इथं नातेवाईकांच्याकडे राहण्यासाठी गेल्यामुळे त्यांचा बंगला कुलूप बंद होता. याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी पुढील बाजूच्या दरवाजाचे कुलूप तोडून बंगल्यात प्रवेश केल्यानंतर दोन्ही खोलीतील तिजोरी आणि कपाटे फोडून 6 तोळे सोन्याचे दागिने व 50,000 रुपये रोख रक्कम लंपास केली. सकाळची शाळा असल्याने त्या शनिवारी कोल्हापूरहून थेट नेज इथं कामावर गेल्या. शाळा सुटल्यानंतर दुपारी घरी आल्यानंतर चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. त्यांनी तात्काळ पेठ वडगाव पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ठसे तज्ज्ञांच्या व श्वानपथकाला पाचारण करून तपासाला सुरुवात केली. श्वानाने जुन्या हायवेपर्यंत चोरट्यांचा माग दाखवून खाणीच्या परिसरात घुटमळले. जयपूर सिंग विभागाच्या उपअधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. याची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा झाली. दरम्यान चोरट्यांनी या बंगल्यालगत असणाऱ्या प्रमोद नरहरी कुलकर्णी यांचा बंद बंगला पाहिला व फोडला होता. यामध्ये 40 ते 50 हजार रुपयांचे किरकोळ दागिने चोरट्यांच्या हाताला लागले होते. त्यानंतर त्यांनी ठाणेदार यांच्या बंगल्याला लक्ष्य करून मोठा हात मारला होता. यापूर्वी किनी परिसरात अनेक चोऱ्या झाल्या होत्या, पण वडगाव पोलिसांना आज तागायत एकाही चोरीचा छडा लावता आला नाही. त्यामुळे किणी परिसरात नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.